नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
तथागत भगवान बुद्ध जयंतीची आढावा बैठक काल अध्यक्ष भरत टपाल यांच्या अध्यक्षतेखाली संबोधी बुद्ध विहारात पार पडली. बैठकीमध्ये किरण कांबळे यांनी जमा रक्कम किती झाली आणि आणखी किती रक्कम जमा करावी याबद्दल माहिती दिली. माजी अध्यक्ष सुधाकर सरवदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच माजी नगरसेवक धनंजय सुर्वे यांनी जयंतीचे नियोजन कशाप्रकारे असावे याची माहिती दिली. मिरवणूक अंबरनाथच्या पूर्व भागातून आम्रपाली बुद्धविहारातून निघून ती पश्चिमेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे समाप्त होईल. त्यानंतर पुढील प्रबोधनात्मक कार्यक्रम सुरुवात होईल. जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचे लेखक जगदीश ओहोळ यांचे आधुनिक लोकशाहीचे प्रणेते तथागत बुद्ध या विषयावर व्याख्यान होणार आहे. त्यानंतर बोधिरत्न प्रस्तुत सूरक्रांतीचा आवाज महापुरुषांचा प्रबोधन कला मंच मुंबई यांचा संगीतमय कार्यक्रम होणार आहे. तसेच चळवळीमध्ये काम करणारे आंबेडकरी विचारवंत माननीय श्यामदादा गायकवाड तसेच सुधाकर बर्वे यांना मंडळाच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करणार असल्याचे सांगण्यात आले. बैठकीमध्ये लता डोंगरे यांनी सर्व उपासक उपासिका यांना मिरवणुकीत शुभ्र वस्त्र परिधान करण्याचे आवाहन केले. यावेळेस आता सी बी एस ई बोर्डाचा निकाल लागला असून सम्यक टपाल यांनी दहावीत चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून यश प्राप्त केले. त्याबद्दल त्याचे उद्योजक हिरामन भवार यांनी नोटबुक देऊन स्वागत केले. यावेळी उपस्थित सुधाकर बर्वे, बोराळे आणि इतर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष पगारे यांनी केले. कार्यक्रमास बहुसंख्येने उपासक उपासिका उपस्थित होते. यावेळी टपाल परिवारातर्फे भोजनदान देण्यात आले. नवनिर्वाचित जयंती मंडळाचे अध्यक्ष भरत टपाल यांनी आपल्या परिवाराचा परिचय दिला व माझ्यावर विश्वास दाखविला याबद्दल मंडळाचे आभार मानले व जास्तीत जास्त संख्येने मिरवणुकीत सहभाग घ्यावा असे त्यांनी आवाहन केले.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.